सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाच्या वतीनं पालकमंत्री जयकुमार गोरे यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलं.
सोलापूर जिल्ह्याला जो रद्द केलेला क्रीडा विकास निधी आहे तो 2 वर्षांचा क्रीडा विकास निधी ताबडतोब मिळावा आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व शाळा तसंच ग्रामपंचायतींना व्यायामशाळा आणि क्रीडांगण विकास अनुदान मिळावं या मागणीचं निवेदन सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाच्या वतीनं पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांना देण्यात आलं. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यासाठी मंजूर झालेला सिंथेटिक मैदानासाठी जो वाढीव निधी 2.5 ते 3 कोटींचा आहे तोही मिळावा असं निवेदनात नमूद करण्यात आलं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आश्वासन दिलं की सिंथेटिक मैदानासाठी वाढीव निधी मिळेलच, त्याचबरोबर दोन्ही वर्षांचं क्रीडांगण विकास अनुदान मंजूर करून देऊ. याबद्दल महासंघाच्या वतीनं पालकमंत्र्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, जिल्हा महिला अध्यक्षा प्राध्यापिका सुवर्णा कांबळे, जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव राजू पॅटी, शहर सचिव प्राध्यापक प्रमोद चुंगे, खजिनदार डॉक्टर उज्ज्वल मलजी, कबड्डी असोसिएशनचे सचिव जयंत मोरे, पेठे मॅडम, राष्ट्रीय खेळाडू विनोद भैरगुंडे यांची उपस्थिती होती.